राहुरी कृषी विद्यापीठातील चारा व गवत पिके प्रकल्पातील विविध पिकांवर झालेल्या संशोधनाचा विदर्भ मराठवाड्यातील पडकी जमिनीवर अंमल केल्यास येथील शेतकऱ्यांना वर्षभर हिरवा चारा उपलब्ध होऊ शकेल. दूध व्यवसायाची जोड दिल्यास तेथील शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्न मिळेल. या संशोधनाच्या अवलंबनातून विदर्भ मराठवाडा विभागातील शेतकऱ्यांना आर्थिक आर्थिक स्थैर्य मिळवून देता येईल. या विद्यापीठात होत असलेल्या संशोधन विदर्भ व मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी दिशादर्शक असल्याचे प्रतिपादन Amravati येथील वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलांडे यांनी केले. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत असलेल्या अखिल भारतीय समन्वयित चारा पिके संशोधन प्रकल्पास व गवत संशोधन प्रकल्पास ॲडव्होकेट हेलांडे यांनी भेट दिली. यावेळी ते बोलत होते. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे संशोधक संचालक डॉक्टर विठ्ठल शिर्के, वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख तथा वरिष्ठ ज्वारी पैदासकार डॉक्टर लक्ष्मण तागड डॉक्टर लक्ष्मण तागड, चारा पिके प्रकल्पाचे कनिष्ठ कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर संदीप लांडगे, अहमदनगरचे पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सुनील तुंबारे, अध्यक्षांचे स्वीय सहाय्यक अतुल बुटे व राहुरीचे कृषी अधिकारी अशोक गिरगुणे आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट हेलांडे यांनी प्रक्षेत्र भेटीदरम्यान प्रत्येक चारा व गवत पिकांची माहिती घेतली. चारा पिकांमध्ये मका, चवळी, लसूण घास, गवत पिकांमध्ये नेपियरचे वान स्टायलो, दशरथ घास, मार्वेल, पवना गवत, डोंगरी गवत, मद्रास अंजन आदी चारा पिकांचा समावेश होतो. या सर्व चारा व गवत पिकांचा विदर्भ मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यात पसार कसा करता येईल याविषयी त्यांनी शास्त्रज्ञांशी चर्चा केली. काटेविरहित निवडुंग यांचे पौष्टिक मूल्य तसेच आहारातील समावेश यांची माहिती हेलांडे यांनी जाणून घेतल्यानंतर विदर्भ तसेच मराठवाड्यातील पडकी जमिनीवर लागवड करण्याचा मनोदय व्यक्त केला. त्यानंतर त्यांनी अखिल भारतीय समन्वयित संगमनेरी शेळी संशोधन प्रकल्पास भेटी दिली. याप्रसंगी प्रकल्पाचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर विष्णू नरवाडे यांनी संगमनेरी क्षेत्रीय युनिटविषयी तसेच प्रकल्पावर उभारलेल्या गोट गॅलरीद्वारे शेळ्यांचे आहार व्यवस्थापन तसेच शेळ्यांचे वर्षभर चाऱ्याचे नियोजन, जंतांमुळे होणारे आजार व शेळीपालन प्रकल्प अहवालाविषयी विस्तृत माहिती दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर विठ्ठल शिर्के यांनी चारा गवत पिकांचे पौष्टिक मूल्य या विषयावर माहिती दिली. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठातील संशोधन प्रकल्पामध्ये शेतकरीभिमुख संशोधनाचे कार्य चालू असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. डॉक्टर विजू आमोली यांनी विविध चारा व गवत पिकांचे महत्त्व विशद करून त्यांना त्यांच्या लागवड तंत्रज्ञानाविषयी सखोल माहिती दिली. पाहणी व भेटी दरम्यानचे पाहणी व भेटी दौऱ्याचे व्यवस्थापन डॉक्टर लक्ष्मण तागड यांनी केले. चारा पिके प्रकल्प तसेच गवत संशोधन योजना येथील भेटीच्या नियोजनासाठी या प्रकल्पातील अजित हरिश्चंद्र, कनिष्ठ संशोधक सहाय्यक दीपक पावले दीपक पालवे, कृषी सहाय्यक संदीप ढगे, नवनाथ घामोरे, सुहास भालेराव, शैला दरवाडे, मंगला आंधळे, अशोक शेटे, संजय बोरुडे संजय बोरुडे समर्थ दुबडे यांनी विशेष परिश्रम घेतले. उत्तम Brahmanwale, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.